तर मी खाली कस का आलो? मी तर वर झोपेलो होतो ना. ए पायल, पायल,
बो.
पागल, उठ लवकर.
अहो, झोपू द्या ना हो 5 मिनिटं.
सकाळ झाली, उठ.
हा, झोपू द्या.
ए पायल, उठ ना बा, किती टाइम झाला.
हा, उठते.
आई दांगडो कर बरं.
अव, त्या आईला की दांगड केल्याशिवाय काही कामच नाहीये. त्या कधी पण दांगडच करत राहतात, जस की मी काही कामच करत नाही.
अहो हाव करते तू काम. उठ, चहा ठेव आपल्याला, तोपर्यंत मी ब्रश करतो.
कवा तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे हो.
तुझ्यासारख्या अजून दोन तीन करून आणाव.
म्हणजे?
अव असं वाटतं तुझ्यासारख्या ज्या बायका आहे ना अजून कोणीच केली नसेल.
मग तुमचं काय म्हणणं आहे, माझ्यासारखी बायको दुसरं कोणाकडे नको?
हो पायल, तू नवी साडी नेसून कोण झोपली होती मग?
अव, मला सकाळी ना उठून गावाला जायचं होतं, म्हणून मी नवी साडी रात्रीचीच घालून ठेवली. पहा बरं, माझ्यासारखी बायको आहे का दुसरं कोणाकडं?
अव नसली ते बरं आहे, तू तरी खुश राहील.
कहून मी तुम्हाला खुश ठेवत नाही काय?
हा ठेवते ना.
जा बरं तुम्ही ब्रश करा आणि आपल्या दोघांना चहा ठेवा, तोपर्यंत मी आराम करते.
मला काम सांगू राहिली का? उठ ना, ठेव आपल्या दोघांच्या. चहा.
मला तुम्ही तोंडवर करून बोल राहिले का?
नाही वा, तोंड खाली करून बोलतो. आपल्या दोघांना चहा ठेव, उठ.
ठेवा हो तुम्हीच, उठा.
उठ, ठेव, नाही आता फटके दिन ठेवून.
अहो, लय ऐकलं हो तुमचं मी आतापर्यंत ऐकलं, आता नाही ऐकणार.
म्हणजे कस काय नाही ऐकणार तू? ऐकावं लागेल तुला मग.
ठेवणार असेल तर ठेवा, नाहीतर जाईन सोडून मी तुम्हाला.
मला कुठं बांधून ठेवेल तो सोडून जा तिथं.
अव, मी नाही बांधलेलं तुम्हाला, तुम्हीच मला बांधून ठेवेले. आतापर्यंत ऐकलं मी तुमचं, आता नाही ऐकणार. जाईल सोडून तुम्हाला मी माझ्या माहेराला.
अय नका जाऊ ना, मी ठेवतो चहा. तू झोप, मी तो अंगावर टाकतो.
उठा मग लवकर, ठेवा चहा.
हा ठेवतो, तू झोप, पण मग सोडू नको जाऊ हा.
हा, ठेवा पटकन मग, पण गुळाचा चहा ठेवा बरं.
काय म्हणलं? गुळाचा का? बर टाकतो त्यात गु. कसं लागणार होतं चहा? ऐक तू.
अव, गुळाचा नाही म्हणलं मी, गुळाचा चहा ठेवा म्हणलं. कानात खुललं काय करू तुमच्या?
हा तू झोप, मी चहा ठेवतो लवकर आणि तू चहा तुला करू ना.
हा ना.
झोपतो आरामशीर. काय करा बाबा, लयच अशी बायको भेटली. हे रे बायका भेटून राहिल्या. जाऊ द्या, करावं लागणार आता सण.
अरे akash, पायल उठलीच नाही का अजून?
बाई उठली होती, पण तिचं अर्धा डोकं दुखू राहिलं म्हणून ती आराम करू राहिली थोडा.
अरे तिचं जेवढं डोकं असं तेवढं डोकं दुखल ना.
आई तसं नका बोलू, ऐकन ना ती.
ऐकू दे ना मग, काय करत.
जैनना सोडून मला आधीच पोरी भेटून राहिल्या, ही भेटली कशी तरी.
वागू दे नाही बरोबर.
काय बरोबर वागवतो तू? सगळं काम तर तुलेच सांगते.
काय करू आई, नशीब आहे. तुला म्हणलं होतं मला शिकून नोकरी लागू दे, पण तू काही मला शिकू दिलं नाही.
जाय मग शिक आता.
मला कुठे सर्दी होईल आता शिकाले.
अरे शाळा शिक म्हणलं मी.
अहो आई, आता शाळा शिकून काहीच फायदा नाही.
अरे शिक ना.
अहो आई, एकदा जर वय निघून गेलं ना तर काहीच काम होत नाही. आपला गरीबाचं असं आहे, जेव्हा आपल्याला शिकायची इच्छा असते किंवा एखादं कोणतं तरी काम करायची इच्छा असते तेव्हा आपल्याला पैसा नसतो आणि जेव्हा पैसा असतो तेव्हा वेळ निघून जाते.
आता बरोबर आहे तू. जाय तू पाहिले चहा घेऊन सनी जाईल तू सोडून.
बरं आई, जातो घेऊन. तर आईच्या ठेवलं होता काय का? एक काम करतो आता, हे बघूनच हे सोडून घेऊन जातो. येरी चांगला स्पेशल चहा होईल. ए पायल, उठ, हे घे चहा.
हम्म.
पायल, तो गुळाचा चहा सांगितला ना, सॉरी गुळाचा चहा सांगितला होता ना?
हा. हा.
घे लवकर मग.
जमलं का पण तुम्हाला चहा?
मग घे, थंडा होईल तो.
पण तुम्हाला तर पहिला चहा जमत नव्हता ना?
अवा लग्न झालं ना तर सगळं जमतं आता.
ते तर आहे म्हणा, बायकोची साथ असली ना तर माणूस काही पण करू शकतो.
अहो पायल, पिण्याचा चहा थंडा होईल, घे पिऊन लवकर.
कव हा चहा असा कसा लागू लागला? ते पातेली सोडून आपण पाणी टाकत नाही का?
पातेलं म्हणजे?
अहो, आपलं चहाच पातेलं.
पातेलं कोणतं चहा कोणतं पातेलं?
भगवान.
हा हा.
त्याच्यासारखा लागू लागला तो.
तुला कसं माहित? तू बघूनच दोन पिते काय?
नाही व.
मग चहा ठेवा जोरावर तसंच करते होते तू.
असं नाही करत हो मी.
मग तूच तर म्हणून राहिली की बघून दोन आणल्यासारखं लागू राहिलं.
अव तसं नाही व.
हो, माझ्यावर विश्वास नाही तो.
अव तुमच्यावर विश्वास आहे म्हणून तर तुमच्या सोबत मी लग्न केलं.
मला हेच नाही कळू राहिलं की मी तुझ्यासोबत लग्न केलं का तो माझ्यासोबत लग्न केलं.
म्हणजे व म्हणायचं काय तुम्हाला?
अहो पायल, मी झालो बायको आणि तू झाला माझा नवरा.
कस काय व?
अहो सकाळी उठून तू मला सगळं काम करावं लागतं. तो सकाळी फक्त तू झोपेत राहती तू सांगतो, याच्या पुढे मी कधीच लग्न करणार नाही.
म्हणजे व तुम्ही दुसरं लग्न करणार होते काय?
नाही व, हेच तर करून पस्तावलो मी.
म्हणजे माझे लग्न करून पस्तावले ना तुम्ही, मग दुसरी पाहायची असती ना.
पाहिली होती हो म्या, पण तिला नोकरीवाला लागत होता.
अहो मला पण चांगले चांगले पाहुणे आले होते पाहायला.
काय दुखत होतो तो?
अहो दुखत नव्हतं मग, अशी लग्न करायसाठी आले होते.
हा? हो का?
अन कवा ती काल आपल्या घरी पोरगी आली होती, ती कोण होती?
माझी मैत्रीण होती हो. काऊन?
कवा ती किचन मध्ये येऊन काय म्हणत होती हो तुम्हाला?
तो काल मला तिच्या देवकात चहा ठेवा सांगितला होता ना?
हा.
भांडे पण घासायला सांगितले होते.
सांगितलं होतं.
म्हणून तिनं पाहिलं आणि मला म्हणत होती, जर तो माझ्याशी लग्न केलं तर मी तुला भांडे घासू देणार नाही, चहा ठेवू देणार नाही, कोणतंच काम करून देणार नाही.
अशी म्हणत होती होती?
हाव, खरंच म्हणत होती.
खरंच?
हाव.
सॉरी व. आणि मी ना आजपासून ना सगळे काम करत जाईन आणि तुम्ही आराम करा. आणि तुम्हाला ना सकाळी सकाळी ना मी गरम गरम गुळाचा चहा पाहिजे.
म्हणजे पाच मला गोवा आता चहा.
सॉरी व, गुळाचा म्हणलं मी. पडू द्या मग पाया तुमच्या.
काऊन हो?
अव मी लय पाप केलं ना तुम्हाला काम सांगून.
अव जाऊ दे, नवरा बायकोमध्ये हे चालूच असतं असं.
याच्या पुढे ना मी तुम्हाला कधीच काम सांगणार नाही व. सॉरी व.